साईनगरीत पुन्हा एकदा चोरीच्या घटनेने भाविकांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. चेन्नई येथील साईभक्त महिलेच्या गळ्यातील दागिने चोरण्याचा चोरट्याचा प्रयत्न स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे अपयशी ठरलाय. मिळालेल्या माहितीनुसार चेन्नई येथील साईभक्त महिला आपल्या पतीसोबत गुरुवारी साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत आली होती. दर्शन आटोपून दोघे रस्त्याने जात असताना एका चोरट्यानं अचानक तिच्या गळ्यातील दागिन्यांवर झडप घालण्याचा प्रयत्न केला. महिला जोरात ओरडताच तिचा पती आणि आजूबाजूचे नागरिक तात्काळ धावून आले आणि चोरट्याला पकडलं. संतप्त नागरिकांनी त्याला बेदम चोपही दिलाय. हा प्रकार काही क्षणातच कॅमेऱ्यात कैद झाला असून व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती आणि त्यांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. जखमी साईभक्त महिलेवर शिर्डीतील रुग्णालयात उपचार सुरू असून तिची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं पोलिसांनी सांगितलं. चोरट्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. दररोज देशविदेशातून लाखो भाविक शिर्डीमध्ये दाखल होत असताना अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडत असल्यानं भाविकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या प्रकारामुळे साईभक्तांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून भाविकांनी योग्य सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे.
ये वाला इधर में ये रिंग ये पकड़ेगा और और ऐसा मारेगा.
दो टाइम के काम ऐसे निकल तो मारेगा.
टाइम मैं मैं, मैं चेन्नई से आता हूँ.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.